इतर कुठल्याही घटकाला धक्का न लावता राज्य सरकारनं तातडीनं मराठा आरक्षणाचा निर्णय केंद्र आणि राज्य सरकारनं घ्यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवारांनी केली आहे. ते आज उरणमध्ये पत्रकारांसोबत बोलत होते. मराठा समाजाचे मोर्चे कुठल्याही समाजाविरोधात नाहीयेत. मोठ्या प्रमाणात तरुण रस्त्यावरती उतरलेत, त्यामुळे आरक्षणाचा निर्णय तातडीनं घ्यावा अशी अपेक्षा शरद पवारांनी आज उरणमध्ये बोलताना व्यक्त केली आहे.
नगर परिषदेला बघता बघता सेहेचाळीस वर्ष पूर्ण झाले.
तर उरणमध्ये बोलताना शरद पवार नेमकं काय म्हणालेले आहेत, खास करून मराठा मोर्चा संदर्भात आपण पाहूया.
या कार्यकाळात नगर परिषदेला अनेक उद्घाटन माननीय शरद.
तर कुठल्या समाजाच्या संबंधीची आकस किंवा काही काही वेगळी भूमिका नाही, ही जमेची बाजू आहे. आणि दुसरी गोष्ट, शांततेने ही जमेची बाजू आहे. राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने याच्यात विचार करावा आणि निर्णय घेऊन टाकावे. जे काही निर्णय घ्यायचे असतील जे निर्णय, कारण ही सर्व तरुण पिढी उभी आलेली आहे, त्या तरुण पिढीचं समाधान कसं करता येईल आणि ते करत असताना इतर घटकांना त्यांच्या मूलभूत अधिकाराला धक्का न बसता कसं करायचं याबद्दलचा विचार त्यांनी केला पाहिजे.